नमस्कार मी माझ्या पक्ष संघटनेतल्या काही महत्त्वाच्या विषयांवरती काही नियुक्तंच्या विषयासंदर्भात साहेबांची भेट घेतली तर अधिवेशन चालू आहे त्याच्यामुळे माझी चर्चा साहेबांसोबत राहिलेली होती त्यामुळे साहेबांना पक्ष संघटनेसाठी भेटला आलेला काय प्रकरण पुण्यात तारवेवाडी साहेबांना माहिती माहिती आहे मी आजचा विषय तरी माझा पक्ष संघटनेचाच होता आणि पक्ष संघटनेतल्या काही नियुक्त्या करायच्या होत्या ज्या मला साहेबांना विचारायचं होतं आणि त्या संदर्भातली आज बैठक होती काही न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर अद्याप तुम्ही जामिनासाठी अर्ज केलेला नाहीये नेमकं कधी जामिनासाठी अर्ज करणार आहेत काय पुढची प्रक्रिया आम्ही सगळे परिवारातली लोक मिळून हा निर्णय घेणार आहोत आणि जेव्हा आम्हाला जामिनासाठी अर्ज करायचा आहे तेव्हा पाहिलं दुसरी गोष्ट अशी की पुणे पोलिसांनी जे काही तीन वेळेस कोर्टामध्ये वेगवेगळे वक्तव्य केले तिन्ही वेळेस पुणे पोलिस चुकलेले आहेत किंवा त्याच्या अगोदर पासून काय शेतकऱ्या आरोप केले जातात की संशय आहे सगळ्यामध्ये तुम्ही कसं बघता याच्यामध्ये म्हणजे डिमांड कॉपी मध्येच थेट त्यांच्या म्हणून तुम्ही विचारलेल्या प्रश्नांमध्ये सगळे उत्तर आहे प्रांजल कि रेकॉर्डर गुन्हे असं सांगितलं होतं विधाय अशा पद्धतीने बघतो हे बघा या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेचा विषय आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये दोघही म्हणजे सरकारी पक्ष आणि आमच्या पक्षाची जी बाजू आहे ती त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यावरती न्यायालयाच्या बाहेर तरी मी वक्तव्य करणं चूक आहे कारण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी जी काय बाजू मांडायची आहे ते वकिलांच्या मार्फत आम्ही तिथे मांडतो तुम्ही राज्यभर महिलांचे प्रश्न वेगवेगळ्या प्रश्नांवरती बोलता कुठे नाटे गुन्हे राज्यभर दाखल होतात पण जेव्हा तुमच्या परिवारात असं घडलं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे मान्य पण जेव्हा तुमच्यावर हे आलं तेव्हा काय एकूण तुमच्यावर अपबिती सगळी तुम्ही सांगा मी तुम्हाला सगळं सांगितलंय की आता हा विषय न्यायप्रविष्ट आहे ह्या संदर्भामध्ये जे काय मला माझी बाजू मांडायची असेल ती मी योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रेस घेऊन मांडेन पण नाही मी अजून कोणासोबतही या सबतीमध्ये बोललेले नाही कारवाई करत असं संपूर्ण महाराष्ट्राला वाटतंय काही काही पोलिसांकडून दावा केला गेलाय कोर्टात की आक्षेपारी व्हिडिओ आणि चॅट केवलकरांच्या मोबाईल मध्ये सापडलेला आहे बघा जी केस दाखल झालेली आहे ती एनडीपीएस डी पी ऍक्टच्या अंतर्गत आहे एनडीपीएस डी पी ऍक्टचे जे कलम आहेत त्या कलमांच्या माध्यमामधून ही चौकशी होणं अपेक्षित आहे आणि त्याच माध्यमातून ती चौकशी त्याच दिशेने झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची त्या दिवशी मागणी होती आणि ती आहे आपण जर बघितलं तर तुम्ही स्वतः बोलू तुमच्या वकिलांच्या माध्यमातून दिला होता की आ, गुगल ड्राईव्हचा पासवर्ड त्याची काय माहिती दिली दुसऱ्या दिवशी पुढे पोलीस मिळायलाच सांगतात की काही असली व्हिडिओ आहे तुम्हाला काय कुणी या संदर्भात व्हायरल होण्याची भीती वाटते का असं काहीही नाही त्या दिवशी मी सी पी कार्यालयामधून माझ्या मिस्टरांना भेटायला गेले होते आणि एक वकील म्हणून भेटायला गेले होते कारण मला तिथे कोर्टात हजर व्हायचं होतं दुसऱ्या दिवशी मला कधी त्यांच्याकडनं माहिती हवी होती आणि त्यासाठी मी गेले, सिपी हैं मादे, गेले होते आणि मग सहज सिटी कार्यालयामध्ये गेलेच होते तर साहेबांना भेटण्यासाठी गेले हे सगळं प्रकरण झाल्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की दिव्याखाली आमदार आहे सगळा तुम्ही टीका करत असता मात्र तुमच्याच घरातलं हे प्रकरण झाल्यानंतर टीका केली तुमच्यावर करू द्या मग काय झालं पोलिसांनी करून प्रत्येकाला उत्तर देणार पोलिसांनी पाळत ठेवली त्याच्यावर तुम्ही पोलिसांसोबत बोलला होता तर त्याच्यावर काय तुम्हाला उत्तर दिले पोलिसांनी ते येऊन भेटून गेले पाळत ठेवणं त्यांनी असं सांगितलं की पाळत ठेवणं हा आमचा हेतू नव्हता ठीक आहे त्यांनी त्यांच्या वतीने आम्हाला भेट घेऊन ते सांगितलं तुमच्या वकिलांकडून कोर्टात असं सांगितलं गेलं की त्यातल्या ज्या मुली आहेत त्यातली एक मुलगी पोलिसांनी प्लांट केलेली आहे हे सगळं ट्रॅप लावलेलं ला आहे आणि ठेवलकरांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातो हे सगळं न्यायालयीन प्रक्रियेमधला विषय आहे तुम्ही मला त्या केसच्या संदर्भात जी न्यायालयामध्ये चर्चा झालेली आहे त्यामध्ये आम्ही आमच्या वकिलांच्या मार्फत योग्य ती भूमिका मांडणारच आहोत काही पण टार्गेट केलं जाते का विरोधी कारण बघा तुम्ही असतील रोहित दादा असतील एकनाथ खडसे साहेब असतील हे जे सगळे विरोधी पक्षातले नेते आहेत ना ते कुठल्या ना कुठले गोष्ट घेऊन वारंवार ट्विट करतात सरकारवर ते टीका करतात मग जाणून बुजून तुम्हाला टार्गेट केलं जाते असं वाटतंय तुम्हाला आता सगळ्या विरोधी पक्षातील नेत्यांना असं मडायला जागा आहे आणि तुम्ही म्हणतायत ना मी जे काय महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं या केसच्या संदर्भामध्ये बघते आहे ते प्रत्येकाला हेच वाटतं